मराठासेवासंघसंचलित धुळे जिल्हा नागरी सहकारी पतसंस्थेची 29वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. याबाबत अधिकृत असे की धुळे शहरातील मराठा सेवा संघ कार्यालय या ठिकाणी आज दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी मराठा सेवा संघाची मालोजीराजे सभागृह या ठिकाणी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेत एकूण 7 विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, सन 2023-24 या वर्षाच्या वार्षिक अहवाल तेरीस ताळेबंद व नफा तोटा पत्रके वाचून मंजूर करणे, संचालक मंडळाने शिफारस केल्याप्रमाणे सन 2024-25च्या अंदाजपत्रकास मंजुरी देणे, सन 2023-24 या वर्षात कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, संचालक मंडळाने शिफारस केलेल्या नफा वाटणीस मंजुरी देणे, सन 2023-24च्या लेखापरीक्षकाची अहवालास व दुरुस्ती असल्यास मंजुरी करणे, सन 2024-25च्या लेखापरीक्षणासाठी लेखापरीक्षकाची नेमणूक करणे व मानधन ठरवणे व आयत्या वेळच्या विषयांवर अध्यक्ष यांच्या परवानगीने चर्चा करणे आदी विषयांवर या ठिकाणी चर्चा करण्यात आली. तर यावेळेस सदर वार्षिक सर्वसाधारण सभेची सुरुवातीला श्री छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर या सभेस सुरुवात झाली. या प्रसंगी या ठिकाणी चेअरमन सर्जेराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सदर ही वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. तर यावेळी संचालक प्रकाश पाटील, राजेंद्र भामरे, अनंत पाटील, चंद्रशेखर भदाने, रामदास ठाकूर, श्रीमती उषा पाटील, शिवमती शोभा अहिरराव, तज्ज्ञ संचालक साहेबराव देसाई, स्वीकृत संचालक दीपक नांद्रे, मराठा सेवा संघ अध्यक्ष संदीप पाटील, व्यवस्थापक संजय पाटील, साक्री शाखा व्यवस्थापक रवींद्र देवरे, लेखापाल संगीता बोरसे, शिपाई विजय पवार आदी सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत सदर वार्षिक सर्वसाधारण सभा ही खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
उपस्थित असलेले सर्व संचालक मंडळ, या पतसंस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ सदस्य, म्हणजे सर्व ज्येष्ठ आहेत आमच्यापेक्षा, दादा असतील, मंदाराव साहेब असतील, लव बापू असतील, नाना असतील, बापूसाहेब असतील, पाटील सर, सर्वच मंडळी जे शिंदे साहेब आहेत, या सर्वांचं मी पुन्हा एकदा या पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने या ठिकाणी पुन्हा आपलं शिवस्वागत करतो. आणि प्रास्ताविकामध्ये पतसंस्थेच्या संदर्भात बोलायचं झालं तर सहकार हा खरं म्हणजे महाराष्ट्राच्या दृष्टीने विचार केला तर हा सहकार हा महाराष्ट्राचा आत्मा आहे. आपण या संस्थेचा कारभार 1995 पासून 20 ऑक्टोबर 1995 ला ही संस्था स्थापन झाली आणि स्थापन झाल्यानंतर आज जवळजवळ 29 वर्ष या संस्थेला झाले. 29 वर्षाच्या कालखंडामध्ये या संस्थेने अनेक चढ उतार पाहिले, पण गेल्या 15 वर्षापासून या संस्थेची भरभराट जी होत आहे ती खरोखर नजरेत भरण्यासारखी आहे, वाखाणण्याजोगी आहे. सहकाराच्या माध्यमातून बहुजन जनाच्या सर्वसाधारण सभासदांना त्याचा उपयोग कसा होईल, त्यांची प्रगती कसा होईल, विकास कसा होईल या दृष्टीने सातत्याने पतसंस्था ही कारभार करत आली. हा पत यापूर्वी या संचालक मंडळाने किंवा ज्या ज्या सभासदांनी संचालकांनी पतसंस्था सांभाळली, प्रगतीपथावर नेली, त्यांचं खरोखर या संचालक मंडळाच्या वतीने मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार आणि अभिनंदन करेन की त्यांनी ही संस्था भरभराटीला नेली. त्याच्यात विशेष करून दादा असेल, मंडलराव साहेब असतील, बापू असतील, भाऊसाहेब पी देवरे असतील, या सर्वांनी फार मोठं योगदान या पतसंस्थेला दिलेलं आहे. गेल्या 4 वर्षापासून या पतसंस्थेचा कारभार किंवा पतसंस्था जे काही प्रशासन आहे ते पाहायला मी सुरुवात केली आणि त्या दिवसापासून आपला जो आलेख आहे हा सातत्याने दरवर्षी उंचावणार आहे. जेव्हा मी या संस्थेत किंवा आम्ही या संस्थेत आलो, संचालक म्हणून म्हणा किंवा विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून म्हणा, त्यावेळेस या संस्थेकडे 1,71,000च्या ठेवी 1 कोटी 71 लाखाच्या ठेवी होत्या, पण आज त्या ठेवी 2 कोटी 96 लाखापर्यंत गेलेली. साधारणपणे 1 कोटी 41 लाखाची वाढ ठेवींमध्ये झालेली आहे. कर्ज वितरणही तेवढंच प्रमाणात वाढलेलं आहे आणि म्हणून मला आनंद या गोष्टीचा आहे की आपण गेल्या वर्षापेक्षा, गेल्या वर्षी आपला ताळेबंद 5 कोटीचा होता, या वर्षी तो 5 कोटी 60 लाखाचा आहे. 60 लाखांनी ताळेबंद आपला वृद्धिंगत झालेला आहे. याचा अर्थ या पतसंस्थेमध्ये काम चांगलं आहे, ठेवीदारांचा विश्वास आहे. अर्थात हे करण्यासाठी ठेवीदारांचा विश्वास संपादन करणं ही फार मोठी तारेवरची कसरत असते.
कर्ज वितरण करत असताना कायदेशीररित्या असलेल्या सर्व ज्या अटी आहेत त्या पाळून कर्ज दिलं तर मला वाटतं कर्ज वसुलीला प्रॉब्लेम येत नाही, कर्ज वसुली ही सुरळीतपणे होत असते. गेल्या 4 वर्षापासून दिलेली जी जी कर्ज आहेत ती त्या कुठल्याही कर्जदाराकडे एकही सभासद आज थकबाकीदार नाही, नियमितपणे ते कर्ज फेड करतायत. ज्या काही थकबाकी आहेत किंवा होत्या त्या मागून चालत आलेल्या आहेत. जेव्हा मी चार्ज घेतला त्यावेळेस 36 लोकांवर सर्वसाधारणपणे केसेस होत्या.